आपल्या ज्ञानेश्वर माऊलीची दिंडी त्याचा मुक्काम कुठं आहे आणि या दिंडीच्या जे काही चालत आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा नातेपुत्यावरून माळशिरस मुक्कामी निघालेला आहे आणि माळशिरस मुक्कामी निघत असताना ज्ञानोबारायांचं सदाशिवनगरला गोल रिंगण आहे आणि ते रिंगण पार करून दुपारचा नैवेद्य प्रसाद घेऊन माऊली ह्या माळशिरस मुक्कामी जाणार आहे आणि लाखो वारकरी ह्या वारीत भक्तिमय वाटेत आपल्या ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात सहभागी होऊन माळशिरस मुक्कामी जाणार आहे.
या ठिकाणी आपल्या दिंडीचं नाव काय आणि कुठून आलेली आहे, काय सांगाल तुम्ही?
ही दिंडी पंढरपूरचे भिवाजी महाराज टेंभुकर फड रथामागे दोन नंबर आहे आणि जेव्हा हा पालखी सोहळा चालू झाला त्या सोहळ्याच्या चालू होण्यात हैबत बाबांसोबत ह्या दिंडीचे मूळ पुरुष भिवाजी महाराज टेंभुकर हे सुद्धा ह्या दिंडीत होते. त्यामुळं अगदी रथाच्या मागं दोन आणि तीन नंबर ही टेंभुकर दिंडी आहे आणि ही पालखी सोहळा ज्या वर्षी चालू झाला त्या वर्षीपासून आहे.
हे दिंडी किती वर्षापासून चालू आहे, अशी अखंडित सेवा काय सांगाल तुम्ही?
ही दिंडी अठराशे पंच्याऐंशी ला ज्यावेळेस सोहळा हा वेगळा झाला ज्ञानोबारायांचा तेव्हापासून आज गायत ती माऊलींच्या रथाच्या मागं दोन नंबरला चालत आहे.
आणि तुमच्या दिंडीमध्ये किती भाविक माऊली म्हण म्हणजे सहभागी असतात?
आमच्या दिंडीत अडीचशे ते तीनशे वारकरी हे नित्य नियमाचं भजन, काकडा, आंधळा पांगुळ, नाटाचे अभंग असे सगळ्या गोष्टी करत आम्ही दरवर्षी नियमाप्रमाणे दिलेला आखून या दिंडीत नियमाचं भजन चालू असतं.
या ठिकाणी तुम्ही एक युवा माऊली आहात, असंख्य युवा आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की या परमा याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
प्रत्येकाने हा परमार्थ ज्याच्या त्याच्या पद्धतीने करावा. परमार्थ युवक अवस्थेत करावा किंवा तारुण्य अवस्थेत करावा, त्यानंतर बाकीच्या सगळ्या कुठल्याही अवस्थेत करावा, पण परमार्थ केला पाहिजे. पायवारी ही केली पाहिजे. महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव ह्या वारीत आहे. लाखो समाज कुठलाही जात पात पंथ न विचारता ह्या वारीत एकट्याने चालत आहे आणि माऊली माऊलीचा जयघोष या ठिकाणी होत आहे.
चालते. रामकृष्ण हरी. धन्यवाद सर.